अंबेजोगाई शहरामध्ये 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेले श्री योगेश्वरी देवी मार्गशीर्ष महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शुक्ल सप्तमी शके 1945 दिनांक 19 डिसेंबर 2023 ते मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा शके 1945 दिनांक 26 डिसेंबर 2023 पर्यंत साजरा होत आहे.
श्री योगेश्वरी देवीच्या मंदिरात कीर्तन, भजन, गायन, प्रवचन, वाघ्या मुरळी असे कार्यक्रम होणार असून त्याचा लाभ श्री योगेश्वरी देवीच्या भक्तांनी घेण्याचं आवाहन श्री योगेश्वरी देवीचे विश्वस्त आणि सचिव ॲडव्होकेट शरद अण्णा लोमटे यांनी NTV न्यूजला मुलाखत देताना सांगितले. NTV news Marathi चॅनलचे प्रतिनिधी ॲडव्होकेट जोगोजी साबणे, अंबाजोगाई.